आपल्या मनासारखं करून घेतलंस. नाही, मला माहिती होतं, मला माहिती होतं तुझा जिद्दी स्वभाव. या तुझ्या जिद्दी स्वभावामुळे मला कधी ना कधी तू आपलंसं करून घेशीलच.
हम्म मग काय विचार आहे पुढे?
विचार आता तुमच्या समोर काय विचार करायचा? ते म्हणतात ना की रेल्वे समोरचं पडलेलं फाटक आणि स्त्री हट्ट या दोन गोष्टी समोर माणसाला झुकावंच लागतं. ठीक आहे, तुमच्या समोर आम्ही झुकतोय मोहतरमा. आता तुमच्यासाठी काय करायला हवं आणखी?
बस आता फक्त लग्नाची वाट आहे. आपलं लग्न झालं की बस तू माझा आहेस.
पण संपदा, आपल्या कॉलेजचे दिवस कसे भुरकन निघून गेले ग.
हम्म?
आपली मैत्री, मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं आणि प्रेमाचं रूपांतर आता कदाचित लग्नात होणार आहे. पण खरंच तुझ्या नजरेतही एक जादू आहे आणि तीच जादू मला तुझ्यापर्यंत येऊन खेचली.
Shut up.
आयुष्यातलं सगळं कन्फ्युजन दूर झालंय संपदा, कारण तू भेटली आहेस मला, हे खूपच महत्वाचं आहे. पण त्याहीपेक्षा माझ्यामुळे, तुझ्यामुळे मला मी भेटलोय. स्वतःचं अस्तित्व कसं निर्माण करायचं, नातीगोती कशी सांभाळायची, स्वतःचं प्रेम कसं टिकवायचं, हे सगळं आणि सगळं मी फक्त माझ्या संपदाकडनं शिकलोय. तर हे काय ग, तू माझ्यावर रुसतेस, रागवतेस, एकदा जरी तुझा कॉल रिसिव्ह केला नाही किंवा तुला भेटायला आलं नाही, ते इतकं हायपर होतेस, अख्खं घर डोक्यावर घेतेस, हे सगळं काय चालवलेस तू?
काय? अरे प्रेम आहे ते माझं.
प्रेम म्हणजे असं बाहेरून बाहेरून रागवायचं आणि आतमधनं प्रेम करायचं.
हम्म.
हा, ते म्हणतात ना की आपण ज्याच्यावरती प्रेम करतो त्याच्यावर रागवण्याचा, रुसण्याचा, फुगण्याचा आपल्याला पुरेपूर अधिकार असतो. ठीक आहे, तू माझ्यावर रागाव, माझ्यावर रुस, पण शेवटपर्यंत मी तुझाच राहीन एवढं मात्र नक्की. संपदा, मी तुझ्यासाठी काही करू शकतो, पण एक गोष्ट सोडून. विचार कुठली?
कुठली?
मी तुझ्यासाठी माझा जीव नाही देऊ शकत, कारण मला माझ्या अख्ख्या आयुष्यात माझी पत्नी म्हणून तू हवी. मला साथ देशील ना?
कायम.
आणि माझ्यापासून कधीही दूर जायचं नाही. तुला एकदाच काय, हजारदा जरी बघितलं ना तरी माझं मन भरत नाही. एक सांगू, हजार वेळा तुला पाहावे असेच काही तुझ्यात आहे.
हम्म?
हजार वेळा तुला पाहावे असेच काही तुझ्यात आहे. मिटून डोळे पुन्हा स्मरावे असेच काही तुझ्यात आहे. वळून मागे तुझे पाहणे उरात जागे जरी तराने. वळून मागे तुझे पाहणे उरात जागे जरी तराने. भुला भुलावे भुलून जावे असेच काही तुझ्यात आहे. शब्द शब्द ऐकता जुडावे, शब्द शब्द ऐकता सूर जुळावे, सुरातुनी माझे तुला प्रेम कळावे, सुरातुनी माझे तुला प्रेम कळावे, सुरातुनी माझे तुला प्रेम कळावे. शब्द शब्द ऐकता सूर जुळावे, शब्द शब्द ऐकता सूर जुळावे, सुरातुनी माझे तुला प्रेम कळावे, सुरातुनी माझे तुला प्रेम कळावे. शब्द शब्द ऐकता. गुंफेन मी गजरा उमलत्या क्षणांचा, गुंफेन मी गजरा उमलत्या क्षणांचा, अंगावरी उधळेन मी सडा पाकळ्यांचा, अंगावरी उधळेन मी सडा पाकळ्यांचा, त्या स्वप्नांच्या झुल्यावरी तू झुलावे, त्या स्वप्नांच्या झुल्यावरी तू झुलावे, सुरातुनी माझे तुला प्रेम कळावे, सुरातुनी माझे तुला प्रेम कळावे. शब्द शब्द ऐकता. पौर्णिमेची चांद रात सोबत असावी, त्या पौर्णिमेची चांद रात सोबत असावी, तुझी माझी प्रीत सखे बहरून यावी, तुझी माझी प्रीत सखे बहरून यावी, त्या स्वप्नांच्या झुल्यावरी तू झुलावे, त्या स्वप्नांच्या झुल्यावरी तू झुलावे, तुनी माझे तुला प्रेम कळावे, सुरातुनी माझे तुला प्रेम कळावे. शब्द शब्द ऐकता सूर जुळावे, शब्द शब्द ऐकता सूर जुळावे. सुरातुनी माझे तुला प्रेम कळावे, सुरातुनी माझे तुला प्रेम कळावे. ला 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 प्रेम कळावे, सुरातुनी माझे तुला प्रेम कळावे. आणि असंच माझ्या शब्दातून, माझ्या सुरातून माझं प्रेम तुला कळावं ही एकच अपेक्षा.
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व झाडीपट्टीमधील नाटक व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी Zadipatti Minghari या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून नाटकाचे संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.